लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठी केवळ एक आठवडा शिल्लक आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हा प्रशासन अहोरात्र राबत आहे. याच अनुषंगाने मतदानासाठी ईव्हीएम, व्हीव्हीपॅट यंत्र तयार करण्याची प्रक्रिया सर्व विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. चंद्रपूर मतदारसंघातील तीनशे त्र्याऐंशी मतदान केंद्रासाठी मशीन तयार करण्याची प्रक्रिया तहसील कार्यालय येथे जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या उपस्थितीत पार पडली. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी पहिल्या टप्प्यात म्हणजे एकोणवीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगाने चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात मशीन तयार करण्याची प्रक्रिया तहसील कार्यालयात अकरा आणि बारा एप्रिल रोजी घेण्यात आली. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील तीनशे त्र्याऐंशी मतदान केंद्रासाठी असलेल्या ईव्हीएमपैकी पाच टक्के म्हणजे एकोणवीस मशीन मॉक पोलकरिता रँडम पद्धतीने निवडण्यात आले. प्रत्येक मशीनवर एक हजार याप्रमाणे दोन दिवसात एकोणवीस मशीनवर एकोणवीस हजार मॉक पोल घेण्यात आले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी रणजित यादव, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संजय पवार, तहसीलदार विजय पवार आदी उपस्थित होते.